नमस्कार. इयत्ता पहिली आणि मराठी पुस्तकामधील एकविसाव्या शतकातील कौशल्य इथं दिलेले आहे, ते आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यामध्ये बघा, अध्ययन कौशल्य दिलेलं आहे, लर्निंग स्किल इथं दिलेले आहे. त्याच्यामध्ये चिकित्सक विचार आपल्याला इथं दाखवलेले आहेत, चिकित्सक विका विचार आहे. त्याच्यानंतर सर्जनशीलता इथं आपल्या मुलांमध्ये जोपासता आली पाहिजे. मुलांमध्ये सहकार्याची भावना आली पाहिजे. मुलांमध्ये एकामेकांमध्ये संप्रेषण, कम्युनिकेशन करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर मुलांना माहिती सांगता आली पाहिजे, मिळाली पाहिजे. त्यांना विविध माध्यमातून मुलांना साक्षरताचं कौशल्य कशा पद्धतीने करता येईल याचं देखील ज्ञान मिळालं पाहिजे. मुलांमध्ये तंत्रज्ञान वाढलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा, जीवन कौशल्य आहे, मुलांमध्ये लवचिकता आली पाहिजे. त्याच्यानंतर मुलांना नेतृत्व स्वतःचं करता आलं पाहिजे, पुढाकार घेतला आला पाहिजे. वेगवेगळे उत्पादकता त्याच्यामध्ये वाढवता आली पाहिजे आणि सामाजिक कौशल्य त्याचं देखील वाढलं पाहिजे. हे हे सिक्स थिंकिंग आपल्याला दिलेले आहे. बघा, तथ्य वस्तुस्थिती दिलेली आहे, फायदे आहे, प्रक्रिया आहे, सर्जनशीलता आहे आणि भावना आहे आणि तोटे आहे. अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रमामध्ये एकविसव्या शतकातील कौशल्य मुलांमध्ये रुजणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये अध्ययन कौशल्य आलं, साक्षरता आली, जीवन कौशल्य आलं आणि सिक्स थिंकिंग हॅट जे दिलेले आहे ते तुम्हाला समोर दाखवलेले आहे. तर अशा पद्धतीचं शिक्षण प्रणाली आहे. तुम्हाला ही शिक्षण प्रणाली मुलांमध्ये रुजवणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, शिक्षकांसाठी आहे. तर माझी सर्वांना एकच विनंती आहे, आपण आता सुरुवात करणार आहोत मराठी या पुस्तकाची. सर्व पहिली ते बारावीपर्यंतचे सर्व धडे, कविता या चॅनलमध्ये असतील, म्हणून तुम्ही लवकरच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, वंदे मातरम.